नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज सोमवार दिवस आहे आणि सोमवार दिवस असल्यामुळं ज्ञानदीप अकॅडमीमध्ये सोमवार दिवस हा डेमोचा दिवस असतो. तर आपण पाहत आहोत, हे पहा, मुलींसाठी आखलेले दोन ग्राउंड आहेत आणि ह्या दोन्ही ग्राउंडमध्ये प्रत्येक मधल्या मुली ह्या गोळाफेकची तयारी करताना आपल्याला दिसत आहेत. आणि या गोळाफेकमध्ये जे काही नियम असतात, यावेळेस मुलगी गोळा टाकते, गोळा टाकत असताना मुलीचा जर तोल जाऊन पाय पुढे गेला तर त्या गोळ्याला फाऊल समजला जातो आणि तुमचा एक चान्स तिथं मायनस होतो. जर मुलगी गोळा टाकून गोळा गडबडीत गोळा घेतलाय आणि गोळा फेकून गोळ्याचा थ्रो केला आणि थ्रो करून जर मुलगी अशी समोर गेली तर त्याला सुद्धा तुमच्या एकही मार्क भेटत नाही, तुमचा गोळा फाऊल केला जातो किंवा फाऊल धरला जातो, तिथेही तुमचा एक चान्स मायनस होतो. म्हणूनच मित्रांनो, हे पहा, हे जे डायरेक्शन दिलेलं आहे ह्या डायरेक्शनच्या अर्ध्या म्हणजे हे जे अर्धचक्र आहे या अर्धचक्राच्या पाठीमागून बॅक साईड जसा तुम्ही थ्रो अचूक मारलेला आहे आणि तो थ्रो मारलेला असताना तुम्ही बिंदास बॅक साईडला निघून जायचे, त्यावेळेस ती तुमची पोच ही अचूक असणार आहे. त्यासाठी तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्यायचे. जर तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टी नजरअंदाज केल्या तर नक्कीच तुमचा गोळ्याचा एखादा चान्स फाऊल गेला किंवा तिथं तुम्हाला जर मार्क 0 आले तर तुम्ही भरती प्रोसेसमधून 100% बाद होणार आहे. कारण का, एक विचार करा, या फक्त 5 सेकंदाच्या आतमध्ये तुम्हाला 15 मार्क मिळतात. सगळ्यात सहजासहजी मिळणारे मार्क्स म्हणजे गोळ्याचे आहेत आणि हे 15 मार्क प्रत्येकाला आउट ऑफ मिळवायचे असतील तर त्यासाठी फक्त काही टेक्निक वापरायचे आहेत आणि त्या टेक्निक वापरल्या तर बिनधास्त तुम्ही कधीही गोळा आउट ऑफ टाकू शकता. त्यासाठी फक्त दररोज सराव करणं गरजेचं आहे आणि सराव करून आपला गोळा आउट ऑफच्या बाहेर ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, तर आपण पाहत आहोत या विद्यार्थिनी येणाऱ्या महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी ज्या महाराष्ट्र शासनाने 10,000 जागा डिक्लेअर केलेल्या आहेत त्या जागेसाठी या सर्व रणरागिणी उद्याच्या येणाऱ्या भरतीसाठी सज्ज होत आहेत. मित्रांनो, तुम्हाला खास करून जर सांगायचं झालं तर फक्त इथं 12वी पासच्याच मुली नाही तर काही मुली ह्या 12वी पास होण्याच्या अगोदर सुद्धा आपली तयारी करायला सुरुवात करत आहात. कारण का यामुळं त्यांचं काय होतं, काय हे आहे ते आपण त्या मुलीच्या तोंडून ऐकू. कारण का इथं आपल्या समोर एक विद्यार्थिनी आली आणि ती विद्यार्थिनी ही कशासाठी आली, कधी आली, तिचं वय किती आहे, तिचं गाव कोणतं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण तिच्याकडूनच जाणून घेऊयात. तर काय नाव आहे तुझं?
लक्ष्मी सीताराम खाडे.
लक्ष्मी खाडे. मग आता तुझं शिक्षण काय चालू आहे?
12.
12वी चालू आहे का पास आहे?
चालू.
चालू आहे. खूप लवकरच तू निर्णय घेतलास.
सर, सगळे मला अगोदर अचानक नाही व्हायचं म्हणून अगोदर तयारी करायची.
पहा मित्रांनो, ज्यावेळेस तुमची 12वी पास होईल आणि 12वी पास झाल्यानंतर तुम्हाला हे सर्व काही गोष्टी ज्ञात नसणार आहेत, ह्या सर्व काही गोष्टी तुमच्या आउट ऑफ नसणार आहेत. त्यामुळं या मुलीनं असा निर्णय घेतलाय की मला आतापासूनच उद्याच्या होणाऱ्या पोलीस भरतीसाठी प्रत्येक इव्हेंट आउट ऑफ कडे न्यायचा आहे. तर 800 मीटरचा टायमिंग हा तुझा किती येतो?
2:58.
2 मिनिट 58 सेकंद. खूप चांगला टायमिंग आहे. किती दिवसापासून तू या अकॅडमीमध्ये प्रवेश घेतलास?
6.
6 महिने कंप्लीट झाले. 6 महिन्यात 2 मिनिट 58 सेकंद टायमिंग केलास. आला ज्या वेळेस तू इथं आली होतीस त्यावेळेस तुझा टायमिंग किती होता?
3 मिनिट 40.
3 मिनिट 40 सेकंदावरून तू 2 मिनिट 58 सेकंदावर टायमिंग आणला. टाळ्या वाजवा या विद्यार्थ्यांसाठी. कारण का आपण पाहत आहोत की आज फक्त आउट ऑफ साठी 20 पैकी 20 गुण घेण्यासाठी तिला फक्त 8 सेकंद कमी आहेत. ते 8 सेकंद किती दिवसामध्ये कव्हर करणार आहे?
एक महिना.
एका महिन्यामध्ये आउट ऑफला गवस निघालणार आहेस. म्हणजे जे 800 मीटरचे मार्क्स आहेत ते 20 पैकी 20 मार्क हे तो नक्कीच तुझ्या खिशात घालणार आहेस, बरोबर आहे? तर 100 मीटरला तुला किती गुण येतात?
12.
15 पैकी 12 गुण येतात. बर, खूप चांगला आहे. गोळ्यामध्ये आता तू इथं गोळ्याचा थ्रो करण्यासाठी उभी राहिलेली आहेस. या गोळ्यामध्ये तुला किती गुण येतात?
15.
नक्की कॉन्फिडन्स आहे तुला? दाखव बरं टाकून. हे पहा, आपण पाहत आहोत या मुलीची आणखी 12वी सुद्धा व्हायची आहे आणि 12वी होण्याच्या अगोदर तिनं तुमच्या समोर आता सांगितलं टाइम 2 मिनिट 58 सेकंद. इकडं ह्याचे 12 मार्क्स आणि गोळ्याचे तर आता तुमच्या समोरच तिनं अचूक थ्रो मारून हे 15 पैकी 15 मार्क्स घेतलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, 45+ या मुलीचा आज फिजिकल आहे. तर असाच आपल्याला पण फिजिकल करायचं असेल तर तुम्ही नक्कीच ज्ञानदीप अकॅडमीला भेट देऊ शकता आणि आपले उद्याच्या होणाऱ्या भरतीसाठी नक्कीच तुमचं करिअर तुम्ही आजमावू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.